नाव दोन्ही बंद केले, आता नका नाव. सगळे आपलेच आहेत आणि आम्हाला वाटतं सगळ्यांची नावं झाली पाहिजे, पण गाड्या होणार नाही. 170 गाड्यांची नोंद होईल का? गाडी आले बघा, पाहिजे लक्ष द्या समोर.
येऊ दे, येऊ दे. बघा गाडी आली बा पाहिजे. सुंदर मैदानात शर्यत चालू आहे. बघा सुंदर गाड्या पलत्यात दोन्ही. ना आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.